हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघत आहोत andyachi bhurji, एकदम साधी आणि सोपी. त्यासाठी लागणारं साहित्य
अंडी 5 आहेत, कांदा आहे, टमाटे 2 आहेत, कोथिंबीर आहे, आलं लसूण आहे आणि तिखट आणि हळद आणि तेल
आणि चवीनुसार मीठ पण घेतलं आहे आणि कांदे इथे 2 मीडियम साईजचे घेतलेले आहेत.
मीठ पण आहे.
ठीक आहे, तर आता इथे कढई तापत ठेवते. कढई तापत ठेवली आहे, त्यात आता आपण तेल टाकूया. 3 चमचे मोठे तेल घेऊया त्याच्यात. तेल आता चांगलं तापलं, त्यात आता आपण कांदा टाकूया. कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊया. कांदा थोडासा मऊ झाला आहे, आता त्याच्यात आपण आलं लसूण पेस्ट टाकूया. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, ती पण चांगली परतून घेऊया. आणि थोडीशीच कांद्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली. आलं लसूण पण आता चांगला परतून गेलं आहे आणि आता आपण त्यात टोमॅटो टाकूया बारीक चिरलेला. आणि आता टोमॅटो पण चांगले मऊ भाजून घेऊया आणि 2 मिनिटासाठी झाकण ठेवून एक वाफ काढूया, म्हणजे कांदा आणि टोमॅटो चांगला शिजला जाईल. झाकण काढलं आहे आणि आता परत 2 मिनिटासाठी आपण चांगला परतून घेऊया. तेलसुद्धा त्याला सुटलं आहे चांगलं. आलं लसूण पेस्ट टाकल्याने ना थोडीशी चांगली चव लागते आणि जशी अगदी बाहेर भेटते ना तशीच लागते, म्हणून त्यात आलं लसूण पेस्ट टाकलं आहे. आता यामध्ये आपण तिखट, हळद आणि मीठ
तिन्ही वस्तू टाकते.
तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्या आणि मीठ पण चवीनुसार टाका आणि हळद अगदी चिमूटभरच टाकायची. आता हे थोडेसे मसाले आपण त्यात परतून घेऊया आणि नंतर अंडी फोडूया. झाकण काढले आणि आता पुन्हा थोडंसं एकदा परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचं बारीक, म्हणजे ते भुर्जी पण एकदम अशी बारीक होते, जशी गाडीवर भेटते ना बारीक तशी. आता त्याला असं चांगलं तेल पण सुटलं आणि आता आपण त्यात अंडी फोडून घेऊया. इथे 5 अंडी फोडून घेऊया आणि मग नंतर एकजीव करूया. आता ही 5 अंडी फोडून घेतलेत आणि अशी स्मॅश करून घ्या, म्हणजे अशी एकदम बारीक बारीक होईल, मोठे मोठे असे तुकडे नाही राहणार.
ही अशी अशी बारीक करून घेतली आहेत आणि आता आपण झाकण ठेवूया. आपण झाकण काढलं आहे आणि थोडं थोडंसं त्यांना तेल सुटलं आहे. चांगली आता अशी परतून घेतली भुर्जी आणि आता वरतून बारीक चिरलेली अशी भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. तुम्ही पण करून बघा, छान लागते. आलं लसूण पेस्ट नक्की टाकून बघा, खूप छान लागते तशी. गरमागरम आपली भुर्जी तयार झाली आहे. चपातीसोबत किंवा पावासोबत पण खाऊ शकता, खूप छान लागते. कांदा, टमॅटो, लिंबू, भाकरीसोबतसुद्धा छान लागते.
भाकरी.
तर तुम्ही पण करून बघा अंड्याची भुर्जी. तुम्हाला पण माहीतच आहे, पण त्यात फक्त काय आलं लसूण पेस्ट टाकली आहे म्हणून तशी एकदा करून बघा, छान लागते. तर तुम्ही पण करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण कोणत्या कशी करता अंड्याची भुर्जी तशी ती पण सांगा अशी कमेंटमध्ये लिहून. Bye bye, thank you.